नमस्कार, चला तर आपण आज पाहूया हिरव्या मसाल्याच्या वाटणातलं झणझणीत आणि चमचमीत असं खारं वांगं बनवण्याची संपूर्ण रेसिपी. तर त्यासाठी मी इथे साधारण अर्धा किलो ताजी आणि काटेरी अशी वांगी घेतलेली आहेत. तर त्यासाठी लागणारा मसाला आता आपण पाहूया. तर हिरव्या वाटणातलं खारं वांगं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साधारण एक वाटी भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर सुक्या खोबऱ्याचा किस, काही लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अद्रक, हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरं आणि थोडीशी ताजी कोथिंबीर. आता आपल्याला मिक्सरला हे सर्व जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण शेंगदाण्याचा कूट जाडसर करून घेऊया. तर असा हा जाडसर कूट आपण काढून घेतलेला आहे शेंगदाण्याचा. आता आपण क्रमाने याच्यामध्ये इतर जिन्नस मिसळून घेऊया आणि ते देखील जाडसर वाटून घेऊया. त्यापैकी सुकं खोबरं, जिरे, हिरव्या मिरच्या. तर लसूण इथे आपल्याला न सोलताच घ्यायचा आहे, कारण सालीसकट घेतलेल्या लसणाची चव अतिशय छान लागते. अद्रक आणि कोथिंबीर. तर आपल्याला हे सर्व पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. तर असा हा आपला जाडसर असं आपलं हे वाटण आता तयार आहे. तर आता ही वांगी आपण अशा प्रकारे चिरून घेऊया दोन्ही बाजूने, आपण पाहू शकतो. तसेच ते काळपट पडू नये म्हणून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवूया आणि अशा प्रकारे सर्व वांगी चिरून घेऊया. तर आता ही वांगी आपण पाण्यातून काढून घेऊया आणि याच्यामध्ये मसाला भरूया. चांगलं कट मसाला आपल्याला यामध्ये अगदी भरगच्च भरायचा आहे दोन्ही बाजूनी. तर अशीच आपण सर्व वांगी मसाला भरून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली सर्व वांगी व्यवस्थित अशी मसाला भरून घेतलेली आहेत. आणि आता आपण या खाऱ्या वांग्याच्या याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी आपल्याला थोडीशी कांद्याची पात देखील लागणार आहे, आपण ती चिरून घेऊया. तर फोडणीमध्ये आपण सर्वप्रथम जिरे, त्यानंतर चिरून घेतलेली कांद्याची पात टाकूया. तसेच यानंतर पाव चमचा हळद टाकूया. हे व्यवस्थित परतल्यावर यामध्ये मसाला भरून घेतलेली वांगी व्यवस्थित टाकून घेऊया.
आणि आता ही वांगी दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर व्यवस्थित परतवून घेऊया, जेणेकरून ते तेलामध्ये व्यवस्थित परतले जातील. तुम्ही पाहू शकता इथे तेलावर परतल्यामुळे वांग्याला इथे छान कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये राहिलेला मसाला टाकून घेऊया. आता हा मसाला देखील वांग्यांना व्यवस्थित मिसळून घेऊया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकूया. खारं वांगं असल्यामुळे मुळातच आपल्याला याच्यामध्ये पाणी फार थोडंच टाकायचं आहे. आपल्याला हे थोड्या पाण्यामध्येच छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याला दोन टाईम गॅप्समध्ये पाहणार आहोत, त्यामुळे प्रथम आपण पाच मिनिटांसाठी याला मंद आचेवर झाकून ठेवूया. तर पाच ते सात मिनिटाच्या गॅपने आपण पाहूया आता ही वांगी अर्ध कच्ची अशी झालेली आहेत. आपण हे पुन्हा एकदा सर्व मसाला वर खाली करून घेऊया. तसंच यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकूया आणि याला पुढील सात ते दहा मिनिटासाठी पुन्हा मंद आचेवर झाकून ठेवूया. तर दुसऱ्या वेळेस आता आपण पाहूया. तर इथे वांगी पूर्णतः शिजलेली आहेत. आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये थोडंसं पाणी देखील वाढवू शकतो, पण मुळातच खारं वांगं असल्यामुळे त्याला फारसं पाणी टाकायचं नाही. तर असं आपलं हे हिरव्या वाटणामधलं झणझणीत आणि चमचमीत असं खारं वांगं बनवून पूर्णतः तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल पण घरी अवश्य ट्राय करा. तसंच लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.